कोकण दर्पण परिवाराला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा आहेत. खारघर, पनवेल महापालिकेच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे चांगले उपक्रम चालू आहेत त्यांना प्रसिद्धी देणं, समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्यांचं कौतुक करणं आणि ज्या ठिकाणी समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर करण्याच्यासाठी पाठपुरावा करणं हे काम गेली 14 वर्ष कोकण दर्पण सातत्यानं करत आहे आणि त्यामुळे मी या परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. सातत्यानं समाजामध्ये नव्या उमेदीनं काम करणाऱ्या लोकांना बळ देण्याच्यासाठी कोकण दर्पण परिवार संजय महाडिकजी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करत आहे. एक सहकारी या नात्यानं मला त्यांचा अभिमान आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं ते आपला वर्धापन दिन साजरा करत असतात, समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या व्यक्तींचं कौतुक करत असतात. याही वर्षी त्यांनी 15 फेब्रुवारीला यासाठी राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर समाजाच्या गरजा ओळखून त्यांनी आता अवयवदानाचा साठीचा संकल्प बोलून दाखवला आहे. अवयवदानाच्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध होणं आवश्यक आहे. व्यक्तिशः मी किंवा माझी पत्नी आम्ही अवयवदानाच्यासाठी संकल्प केलेला आहे आणि तशा पद्धतीनं एका संस्थेच्या बरोबर आम्ही तशा पद्धतीनं एक करारपत्र म्हणूया आपण तसं केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की समाजामध्ये अशा पद्धतीनं जे अवयवदान करतात त्यांचा एक खूप मोठा परिणाम समाजावरती होतो, समाजाला एका अर्थानं जीवनदान मिळतं. त्याचबरोबरीनं समाजामध्ये आज कितीतरी अशा व्यक्ती आहेत की वेगवेगळ्या अवयवाच्या अभावी आज त्यांचं जीवन जिणं कठीण होत चाललेलं आहे. अशा वेळेला आपल्या मृत्यूनंतर जर आपण समाजाच्या उपयोगाला येऊ शकलो तर त्याच्यासारखं दुसरं सुख नाही. आपण जे शरीर आपल्याला मातेनं दिलं, सृष्टीनं ते सांभाळलं, ते आपल्यासोबतच संपलं पाहिजे अशी आवश्यकता नाही. आपल्या अवयवदानाच्या माध्यमातून आपण इतरांना जीवनदान देऊ शकतो आणि इतरांच्या माध्यमातून आपण जगू शकतो. गेल्यानंतर पुण्य हे आपण कमावू शकतो. लोक इहलोकात असताना, हयात असताना पुण्य कमावतात, गेल्यानंतर पुण्य कमवणं त्यांच्या नशिबात नसतं. पण अवयवदानाच्या माध्यमातून आपण हा इहलोक सोडून गेलो तरी इतरांच्या स्मरणात राहू शकतो. मला वाटतं की याच्यासाठी सारखं पुण्यकार्य नाही आणि आपल्या परिवाराला आपल्या सोबतीनं दुवा मिळण्याची याच्यापेक्षा वेगळी अशी संधी, सुवर्ण संधी असू शकत नाही. आणि म्हणून मी या निमित्तानं आवाहन करतो, कोकण दर्पणच्या 15 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपण सगळेजण हा विचार अधिक पुढे नेऊया. अधिकाधिक आपण सगळेजण विचारपूर्वक अवयवदानासाठी कटिबद्ध होऊया. आपल्या सर्वांना आणि कोकण दर्पण परिवाराला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.